एक ब्रेकिंग बातमी येते आहे. shirdi मध्ये आता विखे पाटील सेनेला मदत करणार आहेत. shirdi चे सेना उमेदवार आहेत sadashiv lokhande आणि त्यांनी तसा दावा केला आहे. नगरमध्ये सुजय विखेंना शिवसेना मदत करणार, लोखंडेंच्या दाव्यानं राधाकृष्ण विखेंची गोची झालेली आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत विखे पाटील आणि ते आता शिवसेनेला मदत करणार असं देखील सुजय विखेंना मदत करणार असं देखील कळत आहे.
या ठिकाणी शिवसेना भाजपची युती झालेली आहे आणि नगर दक्षिणमध्ये भाजपचे उमेदवार सुजय विखे आहेत आणि इथे त्यांनी बोलताना शिवसेना भाजपची त्यांना युती असल्यामुळे शिवसेना नगर दक्षिणमध्ये सुजय विखेचं काम करतील आणि ह्या ठिकाणी shirdi मध्ये sujay vikhe patil आणि ते ह्या ठिकाणी shirdi मध्ये मदत करणार आहे. म्हणून त्या मी गेलो असताना आमची भेट झाली आणि भेटीमध्ये चर्चा झाल्यानंतर ते आपल्याला मदत करणार आहे ही एवढी भूमिका आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.